जय किसान शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण सरकी ह्या पिकाचे कमीत कमी खर्च करून जास्तीत जास्त उत्पन्न कसे मिळवते याच्यावर थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती आहे मित्रांनो, कृषीप्रधान या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला आज सुरुवात करू. आज आम्ही एक अशा शेतकऱ्याच्या याच्यात आलेलो आहेत. तर शेतात त्यांनी 2024 साली, सॉरी 2023 साली एका एकरला त्यांचं उत्पन्न 18 क्विंटल असं आहे. तर त्यांचं लागवडीचं धोरण कसं आहे, त्यांचा खर्च त्यांनी आपल्याला खूप फार असा कमी सांगितलेला आहे. एकरी 12,000 रुपये शेवटपर्यंत सरकीचा खर्च. तर आपण आज त्यांचं पूर्ण नियोजन बघू कशा पद्धतीने त्यांनी केलं आहे, त्यांचं औषधी फवारणी कोणची आहे, खत पद्धत कशी आहे, तर सविस्तर माहिती घेऊ. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा नक्की. आपलं एकच ध्येय आहे मित्रांनो की शेतकऱ्यांना कृषीप्रधान बनवणं. कृषीप्रधान म्हणजे आपल्या भारतात 99% शेतकरी शेती टेक्निक पद्धतीने करत नाहीत. शेतकरी फक्त 0.1% शेतकरी शेती नियोजन पद्धतीने करत आहे आपल्याकडे. काही शेतकऱ्यांचा आता आपण बघतो दरवर्षी यूट्यूबला व्हिडिओ राहतात काहींचे, आम्ही 25 क्विंटल एकरी कापूस काढला, 30 क्विंटल काढला, ते उत्पन्न सांगतात पण खर्च नाही सांगत की आपण त्यांचा सरासरी साधारण खर्च 70 ते 80 हजारापर्यंत ते खर्च करतात, ड्रिचिंग करणे. अशाच एक शेतकऱ्याचा आपण आज आदर्श घेऊ. आता तुम्ही एक या सरकीचं झाड हाईट पाहू शकता, ही माझ्या हातात 3 फुटाची काठी आहे. आता ही सरकी बघा, 3 फुटापेक्षाही जास्त हाईट आहे हिची. आणि तुम्ही विश्वास नाही येणार आपल्याला, या सरकीवर फक्त 3 फवारण्या झाल्या. त्यांनी काल ते परवा दिवशी एक फवारणी केली, त्यांचे पावलंसुद्धा तुम्ही या शेतात पाहू शकता. हे बघा, आणि स्वस्त, एकदम स्वस्त औषधात त्यांनी फवारणी केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही फक्त 1200 ते 1300 रुपये 4 फवारणी एकरी प्रमाणात ते हे करतात.
आणि त्यांनी आपल्याला गेल्या वर्षीचा आवरेज त्यांचं असं सांगितलं आहे की 4.5 एकर शेतामध्ये त्यांना उत्पन्न हे 87 क्विंटल शेवटपर्यंत, म्हणजे पहिला टप्प्यातला कापूस फरतड दोन्ही मिळून. त्याच्यात 1 एकर क्षेत्र त्यांचं हलक्या बाजारावर आहे, तर तिथं त्यांना 13 ते 14 क्विंटलचा त्यांनी आपल्याला आवरेज दिले. तर त्यांचं एक पद्धत आपण बघू कशी आहे बघा. त्यांनी आता या दोन्ही सरीच्या मधलं अंतर तुम्ही पाहू शकता. दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे 3.75 फूट. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला 4 फूट सरी पाडायची असती, पण जे लोखंडी वखर आहे त्यांना 3.75च फूट खोली पडते. आणि दोन्ही झाडाच्या अंतरमधलं, दोन्ही झाडाच्या मधलं अंतर <clears throat> 1.5 फूट ते साधारण 1.75 फुटापर्यंत दोन्ही झाडाचं अंतर आहे. हे पहा, हे प्रत्येक झाड तुम्ही पाहू शकता 3 फुटापेक्षा हाईट शिल्लकच आहे झाडाची. तर त्यांनी आपल्याला खर्च सांगितला तर मलासुद्धा विश्वास नाही पटला, पण त्यांचं आता मी हे गावात आलेलो आहे तर त्यांचं नाव ऐकलं आपण, शेतकऱ्यांना सांगितलं बा त्यांची टेक्निक आहे ते करतात. आणि त्यांनी आपल्याला त्यांचं नाव सांगायला हे केलं आहे. आणि त्यांना तर मी स्वतःहून बोललो होतो तुम्ही स्क्रीनवर बोला, पण शेतकरी वर्ग आपला असा आहे, स्क्रीन म्हणजे नको वाटतं आहे त्यांना. ते म्हणले मला काही बोलता येणार नाही. त्यांनी आपल्याला लिहून दिलं आहे, मी त्यांना काही प्रश्न विचारले होते, त्यामार्फत आपण तुम्हाला माहिती देऊ. तर त्यांनी खर्चाचं पास नियोजन कुठून केलं आहे. सरकी लागवड करण्याअगोदर आपल्याला दोन कामं करावं लागतात, जुनी सरकी काढणे आणि नवीन सरकी लागवड करणे. म्हणजे जुनी सरकी काढायचं त्यांनी 800 रुपये एकर त्यांच्याकडं रेट सांगितला आहे एकरचा. बघा आता तुम्ही कॅल्क्युलेशन आपण शेवटला करू. 800 रुपये सरकी काढण्याचे, परत 1000 रुपये रुटर हाणणी, म्हणजे 1800 रुपये ते खर्च. सरकीची बॅग 800 रुपये ते त्यांना एक एकरला एक बॅग आणि थोडं वर एक्स्ट्रा बी लागतं, तर त्यांनी 1000 रुपये खर्च सांगितला, म्हणजे 2800 रुपये हा खर्च झाला. आणि सरी पाडते वेळेस त्यांनी एकरी एक बॅग 20-0-13 ग्रोमर कंपनीचा कुठलाही घ्या, महाधन, ग्रोमर, आपला इफको, त्यांनी महाधन आणला होता, महाधन नाही ग्रोमर आणला होता, ग्रोमर कंपनीचा त्यांनी टाकलेला एक एकरी एक बॅग. आणि सरकी लागवड झाल्यापासून त्यांची आता सरकीची लागवडची तारीख तुम्ही बघू शकता, तर ती आहे 16 जून 2023 त्यांनी ही लागवड केलेली. आज आहे, आज रोजी तारीख बघा 30 जुलै, म्हणजे 45 ते 46 दिवस ह्या सरकीला झालेले आहेत. एवढी हाईट व्यवस्थित आहे तिच्या मानानं. आता एका झाडाला पाते तुम्ही बघू शकता, 15-20 भरतील, मोजून तर नाही बघितले आम्ही.
सर्व त्यांचं आता इथं बघा, हे 2 एकर शेत आहे आणि बाकी तिकडं 2.5 एकर आहे. त्यांनी सांगितलं, आता आम्ही इथं आलो, तिकडं गाडी जात नव्हती पावसाच्या ह्याच्यामुळे. त्यांनी पहिली फवारणी ही घेतली आहे बघा 15 दिवसात, सरकी लागवड झाल्यापासून 15 दिवसात. दुसरी फवारणी घेतलेली आहे 30 दिवसाला आणि तिसरी फवारणी घेतलेली 45 ते 44 ते 45 दिवसाला. अशा पद्धतीनं त्यांनी फवारण्या केल्यात. आता तुम्ही फवारणीचं त्यांचं नियोजन आहे बघा, औषध तुम्हाला त्यांनी आपल्याला सांगितले, पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, चौथी फवारणी आणि पाचवी फवारणीपर्यंत ते औषध कोणचं वापरतात लक्षपूर्वक आहे का. त्यांनी पहिल्या फवारणीला हे वापरलेलं आहे मोनोशील ट्रॅक्टर कंपनीचा, त्यांच्याकडे चार्जिंगचा पंप आहे. त्यांनी तो त्याचं टाकण्याचं प्रमाण पहिल्या फवारणीला 30 ml 18 लिटरच्या टाकीला वापरला आणि हुमिक वापरलं त्यासोबत पहिल्या फवारणीसाठी. हुमिक त्यांनी कंपनी नाही सांगता आली त्यांना कोणचं होतं ते प्रत्येक वर्षी त्यांचा हात डोस आहे. दुसऱ्या फवारणीला 40 ml मोनोशील, ट्रॅक्टर कंपनीचा मोनोशील आहे, लक्षात असू द्या. 40 मिली एका पंपाला चार्जिंगच्या. आता काही शेतकऱ्यांकडे बघा पेट्रोल पंप आहे, तो 12 लिटरचाच पंप असतो, त्याला तुम्ही 30 मिलीपर्यंत टाकू शकता. आता त्याच्यानंतर त्यांनी दुसरी फवारणी घेतलेली आहे हुमिक आणि मोनोशीलच. तिसऱ्या फवारणीला त्यांनी थोडं चेंजेस केलेले आहेत. मोनोशीलचं प्रमाण 40 ml ठेवलं आहे. आपण कीटकनाशकासाठी इमामेक्टिन वापरला आहे 10 ग्रॅम प्रति टाकीला आणि बोरान हे एक औषध त्यांनी तिसऱ्या फवारणीला घेतलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की बोरांना पातीगळ होत नाही, पातीचं प्रमाण वाढतं आहे. आणि चौथ्या फवारणीला ते घेणार आहेत बघा मोनोशील, बूम फ्लावर आणि शार्प किंवा इमामेक्टिन कीटकनाशकमध्ये. अशा त्यांच्या चौथ्या फवारणी आहेत. पाचव्या फवारणीला ते एखाद्या वेळेस चेंजेस करतात. आता हे बघा, पावसाच्या अभावामुळे थोडा मावा वगैरे पडला होता, पण त्यांनी फवारल्यामुळे हे पानावर पाहू शकता तुम्ही, खाली पडला आहे. हे बघा, मेला आहे तो मावा थोडे. असे त्यांचं एक हे. आणि पहिली त्यांनी दुसरा डोस दिला आहे बघा 15 दिवसाला 10-26चा, एकरी एक बॅग आणि युरिया एक बॅग, 2 बॅग झाल्यात. आता ते तिसरा डोस त्यांनी दिलेला आहे. आता द्यायचा आहे म्हणले ते, अजून दिला नाही आहे. 1-2 दिवसात त्यांना द्यायचा आहे. पावसामुळे लांबला आहे म्हणे. आता ते पण त्यावेळेस ते एक बॅग 20-20 ते आपले हे 10-26 आणि एक बॅग युरिया. आता त्यांचं खताचा 3 डोस देतात ते, एकरी 3 बॅग सुपला, 2 बॅग युरिया. म्हणजे आता बघा तुम्ही 10-26 एक बॅग आहे 1470 रुपयाला. 1470 म्हणजे 2 बॅगेत झाले तर 2800, 2940 आणि एक बॅगचे 20-20 13 1200 रुपये. म्हणजे असं सगळ्या 4,500 रुपयाच्या आसपास खताचा खर्च झाला त्यांचा. आणि त्यांनी सांगितले 4 फवारण्या ते 1300 रुपयापर्यंत करतात, म्हणजे आपण 1500 धरा लमसम. 4.5 आणि 1500 6000 झाले. त्यांनी आपल्याला सरकी काढण्याचे 800 आणि रोटरचे 1000 सांगितले, ते 1800, 2000 धरू आपण, ते 8000 रुपये झाले. आणि त्यात प्लस एका एकरला त्यांनी खुरपणीसाठी 2,500 ते 3,000 रुपये खर्च धरला आहे. म्हणजे असा त्यांनी 8 आणि 3 11,000 रुपये आणि 1,000 रुपये त्यांनी त्यांच्या मनाने एक्स्ट्रा सांगितलं आहे की बाबा कधी कधी एखाद्या वेळेस पावसाचं वातावरण कमी जास्त असलं त्या हिशोबानं त्यांनी आपल्याला ते खताचं आणि सरकी लागवड, सरकीची बॅग अशा सगळ्या भानगडी आपल्याला त्याच्यात त्यांनी तेवढा खर्च त्यांना सांगितलेला आहे. तर शेती ही बघा टेक्निक पद्धतीनं करणं गरजेचे आहे. आता ही माझ्या असं बघता येणार नाही, त्यांना मोबाईल धरता येत, मग कमराला लागते. 45 दिवसात ही अवस्था आहे, मस्त आहे. बघा आता त्याला फवारणी करून आपण काय करतो, काही काही शेतकऱ्याचं मी भरपूर बघितलं आहे की उलाला त्यांनी आता पहिल्याच फवारणीला उलाला वापर केला आहे. उलालाचं दुसरी फवारणी बायो 303च्या घेतल्यात, रिझल्ट आहे. पण आपल्या एकच महत्त्व आहे आपल्या चॅनलचं की बाबा कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं मिळवत आहे. कारण तुम्ही जर एका एकरला 50,000 खर्च करताल, कापूस तुम्हाला 10 क्विंटल व्हायला आहे किंवा 15 क्विंटल धरा, 7,000 रुपये भाव होता गेल्या वर्षीचा. 7,000 15 क्विंटल जरी कापूस झाला तर 1,05,000 रुपये एकरी उत्पन्न होईल. आणि 50,000 रुपये खर्च म्हणल्यावर बघा ना, खाली राहिलेत 50,000, त्याच्यात 15 क्विंटलचे याचा 10 रुपये किलो कापूस राहतो बायाला, ते झाले 15,000, म्हणजे 60-65 हजार रुपये एकरी खर्चायला 30-40 हजार रुपये उरून मतलब येत नाही शेती करण्यात. आता बघा यांचा 12,000 रुपये त्यांनी आपल्याला खर्चाचं एक अनुमान दिलं एकरी, आणि कापसाचं त्यांनी 18 क्विंटलचं एकरी ॲव्हरेज फरतडसहित काढलेलं आहे. तर बघा फरतडसहित धरून 7,000 रुपये ना धरा आपलं भरपूर उत्पन्न त्यांना 1 लाखाच्या आसपास नफा राहतो एकरच्या हिशोबात. शेती कमी आणि दिमाखाना आता युक्ती वापरणं खूप गरजेचं आहे, अति गरजेचं आहे. जे काही लोक आता बघा ना, भारी भारी औषधं शेवटला पोलो आणतात. त्यांनी सांगितलं आम्ही पोलो आतापर्यंत मी शेतात औषध आणला नाही, पोलाला पण नाही आणला, बायो 303 पण कधी नाही आणला. माझा भरपूर्ण म्हणजे त्यांचा मोनोशील पहिल्या 2 फवारणीला मोनोशील ट्रॅक्टर कंपनीचा, हुमिक कुठल्याही कंपनीचा घेऊ शकता. तिसऱ्या फवारणीला त्यांनी पात्याच्या अवस्थेत असल्यामुळे एक बोरान मोनोशील आणि आळीसाठी किंवा कीटकनाशकसाठी इमामेक्टिन वापरला. चौथ्या फवारणीला ते बूम फ्लॉवर वापरणार आहेत फुलासाठी आणि त्यांचा मोनोशीलचा डोस तर कंपल्सरीच आहे. आता तुम्हाला खालून व्हिडिओ दाखवतो मी, बघू शकता सरकी तुम्ही. पाळीचं नियोजन बी त्यांचं बघा, 3 वखरणी झाल्यात आणि आतून एक वखरणी आता करायची त्यांची ओल आहे सध्या. आता सध्या हे बघा चिखला आहे त्यामुळे लांबले. ह्या सरकीची तुम्ही हाईट बघू शकता, 2.5 फुटीची आहे. ह्या झाडाची 3 फूट अशी आहे. तर बघा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक मी आपला शेतकरी वर्गासाठी एक आपण व्हॉट्सअप चॅनल ओपन केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन त्याच्यात या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. त्याचा एक फायदा शेतकरी मित्रांनो आपल्याला की आता काही शेतकरी आपला 90% शेतकरी वर्ग शिकलेला नाही, त्यांना यूट्यूबला मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड केला त्यावेळेस तो बघण्यास टाईम नसतो कामात असल्यामुळं आणि तो त्यांना नंतर सर्च करता येत नाही. त्याच्यामुळं त्यांच्यासाठी एक आपण चॅनल तयार केलं आहे, कारण त्या चॅनलवरती जाऊन व्हॉट्सअप चॅनलला जाऊन तिथं जॉईन केल्यामुळं त्यांना ते व्हिडिओ सहजपणे सापडू शकतो, ते कधी त्यांच्या आवश्यकतेनुसार पाहू शकतात. त्याच्यामुळं आणि तिथं प्रत्येक चे तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. आणि कमेंट करत जा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला येते आता समोर जसे काही शेतकरी टरबूज लागवड करणार आहेत, आपण कमेंट करा की आम्हाला याचं नियोजन करायचं आहे, तर त्या नियोजनानुसार आपण व्हिडिओ बनवू. काही शेतकरी असतात तर त्या हिशोबाने आपण त्याचं पण नियोजन करू. तर अशा प्रकारे करून पहा एकदा शेती आणि त्या चॅनलवर जॉईन व्हा. तर पुन्हा एकदा मित्रांनो तुमची रजा घेतो. आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा असल्याच व्हिडिओमध्ये कुठल्या तरी तुम्ही कमेंट करा, 100% त्याचा आपण समाधान करू. आपला एकच ध्येय, कमी खर्चात उत्पन्न जास्त कसे बनवता येईल ह्याच्याकडे लक्ष द्या. ब्रँडच्या नादात लागू नका ब्रँडना. आणि आपल्या चॅनलवर एक काय शेवटचं, कुठल्याच कंपनीचं आपण प्रमोशन करत नाही, औषध वगैरे आपण लाईव्ह शेतात येऊन बघतोय की आता यांना यांचा रिझल्ट असा वाटला आहे आपल्याला की योग्य वाटला आहे. आपण त्यावेळेसच व्हिडिओ यांचा बनवला आहे. आपल्या शेतकऱ्याला मी बोलतो आहे की तुम्ही स्क्रीनवर बोला, शेतकऱ्याला डायरेक्ट अनुभव जास्त येतो, पण शेतकरी नाही म्हणतात. आता यांनी तर नाव पण नका सांगू म्हटले, गावाचं नाव नाही, तरी एक यांचा पत्ता सांगून देतो. हे मराठवाड्यातील जालना जिल्हा घनसावंगी तालुक्यातील एक शेतकरी आहेत आणि यांच्याकडं असं त्यांचं नियोजन आहे. त्यांनी आता ह्या वर्षी तर पावसामानाच्या नियोजनानं 100 क्विंटलचं आवरेज धरलं आहे 4.5 एकरमध्ये. चांगली गोष्ट आहे, प्रगती होत आहे शेतकऱ्यांची. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या नवीन शेतकरी मित्रांकडे व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांची कमी खर्चात शेती होईल. तर जय जवान जय किसान मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.